नमस्कार, मी प्राजक्ता विवेकानंद कोरंगळेकर, छत्रपती संभाजीनगर.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे.
सर्वप्रथम ज्ञानेश्वरी संघ आळंदी यांना नमस्कार व धन्यवाद देते. ज्ञानेश्वरीची हस्तलिखित प्रत निर्मितीच्या या सुंदर उपक्रमातून श्री ज्ञानेश्वरीची माहिती व आध्यात्मिक साक्षरता जागृत झाली आहे.
जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रवी वाढो.
माझे आजोबा श्री गुरु महाराज भगवानराव पारगावकर यांनी आळंदी येथे चौदा वर्ष राहून श्री ज्ञानेश्वरीचे पारायण व अध्ययन केले.
भूता परस्परे जरो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो.
त्यानंतर त्यांनी परळी वैजनाथ येथे आमच्या घरी शेवटच्या क्षणापर्यंत स्वतः श्री ज्ञानेश्वरीचे पारायण व निरूपण केले.
जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात.
त्यांच्या आशीर्वादानेच श्री ज्ञानेश्वरीची ही हस्तलिखित प्रत मी पूर्ण करू शकले. सर्व वेदांचे सार श्री भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेतील अठरा अध्यायाच्या सातशे श्लोकात सांगितले आहे.
वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी. अनवरत भूमंडळी भेट तू भूता.
ज्ञानदेव माऊलींनी मूळ संस्कृत भाषेतील या जीवनाविषयक गूढ तत्त्वज्ञानाची उकल सर्वसामान्यासाठी मराठीतून दैनंदिन जीवनातील समर्पक उदाहरणाद्वारे ज्या नऊ हजार ओव्यातून केली आहे ती म्हणजे ज्ञानेश्वरी.
चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे पापहीन.
शेवटच्या अध्यायात श्री ज्ञानेश्वर विश्वात्मक देवाला ज्ञानेश्वरी रूपी वाघयज्ञाचे फलस्वरूप म्हणून अखिल विश्वात शांती, समृद्धी, ज्ञान आणि समाधान कायमस्वरूपी नांदावे असे पसायदान मागतात.
ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होती.
या उदात्त व भव्य दिव्य पसायदानाचा कृपाप्रसाद ज्ञानदेवाचे गुरु श्री निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना व आपल्या सर्वांना दिला आहे.
किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी. भजिजो आदिपुरुखी अखंडित.
रामकृष्ण हरी.
आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये. दृष्टादृष्ट विजये होवावेजी.